नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निशांत लांजेवार आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. हल्ला करून युवकास जखमी केलेल्या बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला यश. वनपरिक्षेत्र कार्यालय लाखांदूर अंतर्गत येत असलेल्या खैरी घर जवळील नहराच्या एका पाईपात दडलेल्या एका बिबट्यास वन विभागाने सीतापीने पकडून जेरबंद केले. या दरम्यान जेरबंद होण्यापूर्वी बिबट्याने एका युवकावर हमला करून जखमी केले होते. त्यानंतर या बिबट्याने पाईपात आश्रय घेतला होता. खैरी घरतोडा येथील काही शेतमजूर शेतात काम करायला गेले असता नहरातील पाईपामध्ये विश्रांती घेत असलेल्या बिबट्याने अचानक तुळशीदास कोरे नामक युवकावर हल्ला करून त्यास जखमी केले. या दरम्यान सोबतचे काही लोकांनी आरडाओरडा करीत बिबट्यास पळविण्यात प्रयत्न करीत स्वतःची सुटका करून घेतली. ही घटना आज दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी शनिवारला दुपारच्या दरम्यान घडली. घटनेची माहिती लाखांदूर येथील वन विभागाला दिल्यावर येथील वनपरिक्षेत्र अधिकारी गावित आपल्या वन कर्मचाऱ्यासह घटनास्थळी पोहोचले. वन विभागाच्या रेस्क्यू टीमने बिबट्यास जेरबंद करण्यास परिश्रम घेतले. तीन तासाच्या अथक परिश्रमानंतर सायंकाळी अखेर बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आले. यावेळी पोलीस निरीक्षक कोरटी यांच्या मार्गदर्शनात चोख पोलीस बंदोबस्त करण्यात आला होता. वन विभागाचे साकोली, अड्याळ, भंडारा येथील वन अधिकाऱ्यांनी सुद्धा यात सहभागी घेतला. आकाश न्यूज करता मी निषाद लांजेवार, लाखांदूर. मोठा सहकार्य लाभला असं माहिती मिळाली. काय कशी भूमिका होती?
म्हणजे आम्ही शेताकडे आलो होतो तर त्यावर एका वेळेस त्याच्यावर धावला तुळ तुळशीदासवर. मग आम्ही तो चिल्लावला तर मग आम्ही धावला, मग खेदला त्याला.
किती वाजताची घटना आहे?
हे दोन सव्वा दोन वाजेची आहे.
अच्छा, म्हणजे या परिसरामध्ये फिरत होता का तो?
हो, नाही नाही, तो इथं दल्ला असेल.
अच्छा,
आम्ही इथून वावराकडे जात होतो, तो एका वेळेस धावला.
हां, अच्छा,
म्हणजे गाडी घोडीचा आवाज आला असेल तर
हां हां,
मग तो धावल्यानंतर तसंच आम्ही त्याच्यावर धावला, गोटे मारू मारू खेदाला थोडा.
मोठे बरोबर.
हो, हे डेप चांगला येऊ इतकं एवढा एवढा आहे.
किती मोठा आहे? अच्छा, म्हणजे पत्थर मारू मारू थोडं मागं.
पत्तर नाही, हे माती नाही काही भुरकीवाली, हे मारला मग तो पराला.
हां हां, अच्छा,
डायरेक्ट सलांग मारला ना त्यानं त्या पोंग्यामधून वरती.
जास्त जखम झाली होती का?
हो, हे इथं वरपले त्याला दोन पंजा पंजाचा आणि येथून उभसला.